नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवाना ही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये केल्या कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली गावकरी म्हणाले आमच्या इथे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना अधिका नाही माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देत आहे काय फरक आहे आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू का आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे बँक झालंय दिवाळखोर झालंय कर सगळे पैसे या योजनेत गेलेत माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेणार आहात का आम्हाला सुरक्षित व्हायचंय हो आम्हाला सुरक्षित जीवन जगायचंय आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिमुकल्यानं चा, पण या बीजेपी च पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही त्यांच्या दोन्ही पदाधिकारी फरार आहे आणि एन्काउंटर भलत्याच्याच कोणाचा तरी त्या ठिकाणी केला का मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा व्यवस्थाच राहिली नाही आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळावर आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या ते सरकारची लायकी राहिली नाही आज शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेत मग पाण्याचे असतील माझ्या मंगल चोवीस गाराचे प्रश्न असतील मोहोळ मधल्या अप्पर तहसीलचा विषय असेल जो दम दाती करून दुसरीकडे घेऊन गेले आम्हाला मोहोळ मध्येच पाहिजे मग मंगळवेण्याचा दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल माझ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरचा प्रश्न असेल पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांचे ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद